Murtijapur तालुक्यातील कुरूम सर्कल वंचित बहुजन आघाडीचा स्वाभिमान दिन म्हणून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भव्य सत्कार, कार्यकर्ता मेळावा, लोकार्पण, भूमिपूजन, अभ्यासिका उद्घाटन तसेच लुकमान ताज व गुलनार पुणे यांचा सदाबहार गीत गायनाचा दणदणीत मुकाबला कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत केशवभारती महाराज व इतर फोटोला हारार्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्कारमूर्ती प्रमोद देंडवे, विशेष अतिथी व सत्कारमूर्ती मिलिंद इंगळे, कार्यक्रमाचे उद्घाटक व सत्कारमूर्ती अकोला जिल्हा परिषद अध्यक्षा संगीता अढाऊ, कार्यक्रमाचे अतिथी व सत्कारमूर्ती जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुनील फाटकर, गटनेते ज्ञानेश्वर सुलताने, जिल्हा परिषदेच्या सभापती माया नाईक, रिजवान परवीन, आम्रपाली खंडारे तसेच कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून तालुकाध्यक्ष सुनील सरदार, माजी तालुकाध्यक्ष संजय नाईक, सरपंच अतुल वाट, कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा परिषद सभापती योगिता रोकडे, मूर्तिजापूरच्या पंचायत समिती सभापती आम्रपाली तायडे, कार्यक्रमाच्या स्वागताध्यक्षा स्नेहा सुनील भागवत, मोहन रोकडे यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी आपले छोटेखानी मनोगत व्यक्त केले. यावेळी कार्यकर्ता मेळावा, लोकार्पण, भूमिपूजन, अभ्यासिका उद्घाटन व लुकमान ताज गुलनार पुणे यांच्या दणदणीत पंचरंगी सदाबहार गीतांचा मुकाबला बघण्यासाठी ग्रामीणांनी तोबा गर्दी केली होती.
वंचित हा पक्ष नवा, वंचितांना हवा, वंचित हा पक्ष नवा. साहेब, हा सर्व पक्ष मैं लुकमान भाई माझ्यासोबत त्यांचा आदर हो माझा प्रकाश.
यावेळी वंचित बहुजन आघाडी कार्यकर्त्यांच्या वतीने आकाशात फटाक्यांची जोरदार आतिषबाजी करण्यात आली. ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त एकोणसत्तर केक सर्वसामान्यांच्या हस्ते सामूहिकरित्या कापून उपस्थित श्रोत्यांना वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला तालुका व जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडीचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी आवर्जून उपस्थिती लावली होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.